बेमालूमपणे हिंदू काही गोष्टी फॉलो करतायत. त्यातली एक गोष्ट आहे की हम दो हमारा एक, आणि कुठे कुठे लग्नच न करायचा निर्णय किंवा कुठे कुठे लिव्ह इन मध्ये राहतात, मुलं न जन्माला घालायचं. मूलतत्व जर का इस्लामची बघितली आणि आपण जर का बघितलं की कुराणनुसार मुस्लिम ब्रदरहुड काय आहे, त्यांची जी मान्यता आहे, मुस्लिम बंधुत्व काय आहे, त्यांचं विश्वबंधुत्व काय आहे, तर ते दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये कन्वर्ट करणे, दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये परिवर्तित करणे या पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसरावर आपलं नियंत्रण नाहीये, आपल्या आपण मुलांनी काय बघावं काय बघू नये याच्यावर आपलं नियंत्रण नाहीये, त्यांच्या वैचारिक खाद्य कशा पद्धतीचं पुरवलं जावं, आपली इकोसिस्टम आपल्याकडे नाहीये आणि कुठल्या आधारावर आपण म्हणतो की आपण मुलं जन्माला घातली पाहिजेत. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. लोकशाहीमध्ये सत्तेत राहण्यासाठी कुठल्याही पक्षाला जर कशाची आवश्यकता असते तर ती लोकमताची, आणि हे लोकमत वोटिंगच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून दिसत असतं, समजत असतं. ज्याला वोट जिहाद हा शब्द आपण अलीकडे वापरतो की मदरशांमधून, मशिदींमधून फतवे निघतात आणि मुसलमान त्यांच्या उलेमानी आणि मौलवींनी सांगितलेल्या लोकांना मतदान करतात. तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, ते ठरवू शकतात, ते गठ्ठामत त्यांना कोणाला द्यायचा आहे त्यांचा त्यांना सर्वस्वी अधिकार आहे. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न हा आहे की ज्या पद्धतीने सी ए एन आर सीला विरोध झाला होत आहे आणि बाहेरचे बांगलादेशी घुसखोर, बांगलादेशी कशाला, संपूर्ण जगभरातले घुसखोर म्हणू आपण, हे भारतामध्ये घुसतात, इथले नेटिव्ह होतात, इथलं राशन कार्ड बनवतात, इथले सगळे कागद बनवतात आणि इथे राहायला लागतात. आणि इथे वाड्या वस्त्यांमध्ये यांचे मतदारसंघच कधी निर्माण होतात हे आपल्याला समजत सुद्धा नाही. अख्खे मतदारसंघ हे निर्माण करतायत इथे. फक्त ह्या घुसखोरांची समस्या आहे का? तर नाही, वाढती लोकसंख्या सुद्धा एक सगळ्यात मोठी समस्या आहे. आपल्या देशामध्ये लोकसंख्येच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा कायदा नाहीये, तो बनूही शकत नाही. कारण की जर का उद्या लोकसंख्येच्या संदर्भात लोकसंख्या बिल किंवा लोकसंख्या विधेयक आणण्याचा जर का प्रयत्न केला तर भारतातली जी हे लिबरल जमात आहे, जे डावे वामपंथी आहेत, ते विव्हळायला लागतील आणि ते म्हणतील की बाबा हे इस्लामच्या शरियाच्या अधिकारांच्या विरोधात आहे. कोणी किती मुलं जन्माला घालावी हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत निर्णय आहे आणि हे मुसलमानांच्या धार्मिक अधिकारांचं हनन आहे. आणि त्यामुळे ही जी वाढती लोकसंख्या आहे याचा परिणाम काय झाला, सेन्सस काय दर्शवतं, ही जी जनगणना आहे ती काय दर्शवते, तर त्याच्या आधारे आपण हे समजू शकतो की भारतामध्ये आठ राज्यांमध्ये हिंदूंचा टक्का घसरलाय आणि कित्येक राज्यांमध्ये म्हणजे काश्मीरसारख्या, पश्चिम बंगाल, काश्मीरसारख्या राज्यांमध्ये, केरळसारख्या राज्यांमध्ये हिंदूंचा टक्का तर कमालीचा घसरलाय, कुठे कुठे तर हिंदू अल्पसंख्याक होतोय, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि हे सगळं आपण याची देही याची डोळा अनुभवतो.
आपल्या प्रजासत्ताक देशामध्ये मतांचं महात्म्य आहे, मतांचं महत्व आहे आणि त्यामुळे हिंदूंचा टक्का दिवसेंदिवस घसरत आहे. आणि हा धोका लक्षात घेता पुढचे कोणी दोन हजार पन्नास म्हणतं, कोणी काही म्हणतं, कोणी काही म्हणतं की बाबा तोपर्यंत भारतामध्ये मुसलमानांची टक्केवारी एवढी जास्त वाढून जाईल की ते निर्णायक ठरतील. आणि ते निर्णायक ठरतील कशासाठी, मग ते काहीही करू शकतात, मग ते सत्ता पण आणू शकतात आणि मुस्लिम लीग सारखी परत एकदा आपल्या देशाच्या फाळणीची मागणी सुद्धा करू शकतात. यामध्ये काहीही शंका नाही. ही शंका याच्यासाठी नाही की जर का आपण मूल मूलतत्व जर का इस्लामची बघितली आणि आपण जर का बघितलं की कुराणनुसार मुस्लिम ब्रदरहुड काय आहे, त्यांची जी मान्यता आहे, मुस्लिम बंधुत्व काय आहे, त्यांचं विश्वबंधुत्व काय आहे, तर ते दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये कन्वर्ट करणे, दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये परिवर्तित करणे, याला मुस्लिम ब्रदरहुड असं म्हटलेलं आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही, कुठलाही विद्वान ही गोष्ट नाकारू शकत नाही. एवढंच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही याच्याबद्दल लिहिलेलं आहे की मुसलमान कधीही देशभक्त असू शकत नाही, त्याची जी निष्ठा असते ती देशाप्रती नसते, तर त्याची निष्ठा ही इस्लामच्या प्रती असते आणि त्यामुळे त्याचं विश्वबंधुत्व हे इस्लामपुरतं मर्यादित आहे आणि ही काळ्या दगडावरची रेष आहे. कोणाला जर काही गोष्ट खटकत असेल तर तो माझ्या विरोधात कोर्टात जाऊ शकतो, मी हे सगळे संदर्भ पुरावे, मग त्याला आंबेडकरांच्या विरोधात सुद्धा कोर्टात जावं लागेल. आता प्रश्न असा आहे की हे सगळी वस्तुस्थिती फॅक्ट आपल्याला माहीत असताना बेमालूमपणे हिंदू काही गोष्टी फॉलो करतायत. त्यातली एक गोष्ट आहे की हम दो हमारा एक, आणि कुठे कुठे लग्नच न करायचा निर्णय किंवा कुठे कुठे लिव्ह इन मध्ये राहतात, मुलं न जन्माला घालायचा जो निर्णय आहे तो आपल्याला सर्वाधिक ही जी क्रांती आहे ती हिंदूंमध्ये होताना आपल्याला दिसत आहे. मग याच्या आधारावर बऱ्याचदा आपल्याला असं बघायला मिळतं की काही महाराज मंडळी, साक्षी महाराजांसारखी लोक किंवा बरीचशी लोक पुढे येतात आणि ते सांगतात की हिंदूंनी आता भरपूर अपत्य जन्माला घालायला हवी आणि यामुळे काय होईल तर आपण त्यांच्या बरोबरीला येऊ आणि पुढेही भविष्यात समस्या उद्भवणार नाही. हे ढोबळ मानानं वरून वरून पाहता आपल्याला खूप छान वाटतं ऐकायला आणि आपल्याला ती ती मतं पटतात, ती गोष्टी ती गोष्ट आपल्याला पटते की बाबा हा मुसलमानांची इकडे लोकसंख्या वाढती आहे तर आपणही त्या तुलनेत हिंदूंची इकडे लोकसंख्या वाढवली पाहिजे, जेणेकरून मताधिक्य हे हिंदूंचं जास्त राहणार कायमस्वरूपी. हे त्याच्यातली एक म्हणजे ढोबळ मानानं दिसणारी गोष्ट आहे. या गोष्टीच्या तळात गेल्यानंतर, याचा सखोल विचार केल्यानंतर आपल्याला काही गोष्टी समोर येतात की हिंदूंची लोकसंख्या वाढल्याने समस्येचं समाधान होणार आहे का? जे मुलं जन्माला घालणार आहोत त्यांच्यासाठी आपण आपल्याकडे प्रोग्राम काय आहे, ते हिंदू हिताचीच गोष्ट करतील याचं आपल्याकडे प्रमाण काय आहे, याचं आपल्याकडे काय असं हे आहे, म्हणजे ज्याला म्हणू आपण आपल्याकडे असा कुठला कार्यक्रम आहे की ज्याच्या आधारे आपण ठाम असू शकतो की आम्ही जे मुलं जन्माला घालू, जे एक्सेस मुलं जन्माला घालू. बरेच लोक म्हणतात की बाबा आम्ही अलीकडे एका मीटिंगमध्ये एका समुदायाने सांगितलं की आम्ही असं ठरवलंय की आमच्यातले श्रीमंत लोकांनी काय करायचं की असे जे ती तिसरं अपत्य जन्माला घालेल तर त्याचा सामूहिकरित्या त्याच्या शिक्षणाचा खर्च उचलायचा वगैरे वगैरे. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं. पण आज ही जी नवीन संकल्पना आलेली आहे ज्याला जेन झी म्हटलं जातं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? ही जनरेशन कशी आहे, ती काय विचार करते, ती कशा अँगलने विचार करते, याच्या याचा आपल्याकडे काही डेटा आहे का? सर्वप्रथम म्हणजे आपण आपल्या मुलांना जन्माला घातल्यानंतर त्यांना कॉन्व्हेंटमध्ये घालतो, त्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालतो. आज रील्स पासून तर ते समाज माध्यम, प्रसार माध्यम ते चित्रपटांपर्यंत ते बघतायत. शाळा महाविद्यालयांमध्ये त्यांना जे फिडिंग होतंय, ज्यांना वैचारिक फिडिंग म्हणतो मी, ज्यांना खाद्य वैचारिक खाद्य पुरवले जाते, ते कशा प्रकारचं आहे, साहित्यापासून ते कथा कादंबऱ्या आणि चित्रपटांपर्यंत त्यांना कुठल्या पद्धतीचं साहित्य पुरवलं जात आहे, कुठल्या विचारांनी ती जेनझी प्रभावित होत आहे. जेनझी म्हणजे ही आताची जनरेशन, ही कुठल्या विचारांनी प्रभावित होत आहे याच्यावर आपलं काही नियंत्रण आहे का? आणि जर का ते नियंत्रण आपल्या जवळ नसेल तर मग त्याचा फायदा काय? तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की त्या जनरेशनला काय खरं वाटतंय, काय खोटं वाटतंय. बारा वर्षाचा माझ्या मित्राचा मुलगा बारा वर्षाचा त्याच्या वडिलांसोबत आर्ग्युमेंट करतो की ध्रुव राठी कसा बरोबर आहे, कारण की त्याला शाळेमध्ये काय शिकवलं जात आहे, त्याचे मित्रपरिवार कशा पद्धतीचा आहे, त्याच्या आजूबाजूचं वातावरण कशा पद्धतीचं आहे आणि त्याला काय पाहिजे हे आपल्यामध्ये कम्युनिकेशन आहे का त्या जनरेशनचा आपल्या जनरेशन सोबत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला ज्या संकल्पना खूप महान आदर्शवादी वाटतात त्या लोकांना, त्या मुलांना त्या संकल्पना मूर्खपणाच्या वाटू शकतात आणि वाटतच आहेत किंबहुना, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसरावर आपलं नियंत्रण नाहीये, आपल्या आपण मुलांनी काय बघावं काय बघू नये याच्यावर आपलं नियंत्रण नाहीये, त्यांच्या वैचारिक खाद्य कशा पद्धतीचं पुरवलं जावं, आपली इकोसिस्टम आपल्याकडे नाहीये आणि कुठल्या आधारावर आपण म्हणतो की आपण मुलं जन्माला घातली पाहिजेत, हा विचार आपण कधी केलाय का? जसं माझ्या नातेवाईकाचं मी उदाहरण दिलं की त्यांचे तीन मुलं सुद्धा जर का तीनच्या जागी जर का आम्ही म्हटलं की बाबा आम्ही सुद्धा, किंवा मला सख्खा भाऊ जर का असता आणि मला सख्खा भाऊ तो जर का माझ्या विचाराचा नसता तर एका घरामध्ये दोन विचारसरणीचे लोक राहू शकतात. ज्या लोकांना असं वाटतं की बाबा ही समस्याचं हे समाधान आहे की हिंदूंची लोकसंख्या वाढवणे, आजही हिंदू बहुसंख्य आहे, आपण काय करून घेतलं? केरळमध्ये हिंदूंचा जो संहार ज्या पद्धतीने केला जातो किंवा पश्चिम बंगालमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंचा संहार केला जातो किंवा जिथे कुठेही आतापर्यंत काश्मीरी हिंदूंचं जे पलायन झालं तिथे हिंदूंची संख्या नव्हती का? आजही पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस निवडून येतं. आज पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची संख्या ही सत्तर टक्क्याच्या जवळपास आहे. काय कारण आहे की तिथं तृणमूल काँग्रेसचे टीएमसीच्या सीट्स लागतात आणि तिथे हिंदूंवर अत्याचार होतात, याचा आपण विचार केलाय का की त्याची त्याच्या मागची कारणं काय आहेत? आजही तिथे ममता बॅनर्जीच का निवडून येतात, तिथलंच गव्हर्नमेंट का बनतंय? कारण की प्रशिक्षणाचा, त्यानंतर प्रबोधनाचा, जागृतीचा आणि या एकंदरीत सर्वच गोष्टींचा अभाव.
तिथला हिंदू जागरूक झालाय का? किंवा आज जो जागरूक होत असेल तरी सुद्धा आज सिच्युएशन त्याच्या हातातून निघून गेली आहे, तेवढीही निघून गेलेली नाही, तरीही सत्तर टक्के हिंदू तिथे आहे. मग तो सत्तर टक्के हिंदू तुमच्या कामाचा आहे का? आज आपल्याकडे स्वतःची इकोसिस्टीम असली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी आपल्या विचारसरणीची लोक तिथे बसलेली असली पाहिजेत. हा विचार सोडून जर का आम्ही म्हणत असू बेमालूमपणे की बाबा इथे लेकरं पैदा करा, त्या जन्माला घातलेल्या मुलांसाठी आपल्या आपल्याला द्यायला काही वैचारिक खाद्य आपण निर्माण केलंय का? तशा पद्धतीचं साहित्य आपण निर्माण केलंय का? तशा पद्धतीची सोसायटी आपण निर्माण केली का? तशा पद्धतीची इकोसिस्टीम आपण निर्माण केली का? की आज आपल्या पोटी जन्माला घालायची पोरं आणि त्यांनी बारामतीच्या करामतीला बोलून लिबरल वामपंथी काही काही व्हायचं. लीना परांजपे नावाची एक व्यक्ती आहे, ज्या ज्या मॅरेज कन्सल्टंट आहेत, त्या सांगतात की आता एक एक फॅड आलंय, ते फॅड असं आलंय की बाबा लग्नच करू नका, आणि हे फॅड हिंदूंमध्ये आलंय की लग्नच करायचं नाही आम्हाला. आणि ह्या अशा पद्धतीच्या विचारांना प्रचंड प्रमाणात खतपाणी घातलं जात आहे. किंवा आज ही जी न्यू जनरेशन आहे ती लिव्ह इनचं समर्थन करते, लग्न न करण्याचं समर्थन करते, कुठल्याही पद्धतीने म्हणजे आपल्या प्रथा पद्धती परंपरा आणि आपलं जे सांस्कृतिक जी जडणघडण आहे आणि आपलं एक सामाजिक रचना आहे त्या प्रत्येक समाज रचनेच्या विरोधात बंड करून उठणारी पिढी फक्त हिंदूंमध्ये पाहायला मिळते. त्यांना ही सामाजिक व्यवस्था उलथून टाकायची आहे, आपली पारंपरिक सांस्कृतिक व्यवस्था त्यांना उलथून टाकायची आहे आणि हे प्रमाण सर्वाधिक हिंदूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अनाथ आश्रमांमध्ये एवढी शेकडो लाखो करोडो मुलं आज अनाथ आश्रमांमध्ये आहेत. त्या अनाथ आश्रमांमधल्या मुलांना जरी आपण स्वतःकडे वळवलं, तुम्हाला मुलं जन्माला घातल्यापेक्षा ती मुलं दत्तक घेऊन तुम्ही त्यांची जबाबदारी घ्या ना की त्यांना हिंदुत्ववादी बनवायचं. मदर टेरेसाने अशा कित्येक अनाथ मुलांना कन्व्हर्ट करून त्यांना ख्रिश्चन बनवलं आणि त्यांच्याद्वारे स्वतःचं व्हॅटिकन सिटीचं काम त्यांनी सरळ करून घेतलं आणि त्याद्वारे त्यांनी मिशनरीचा प्रचार प्रसार केला आणि त्याद्वारे ख्रिश्चनिटीचा ईसाई धर्माचा प्रचार प्रसार त्यांनी आपल्या देशभरात केला. हे काम आपण का करू शकलो नाही? आपण का आपल्या आश्रमांमध्ये गुरुकुल का चालू करू शकत नाही? आणि निदान अनाथ आश्रमांच्या मुलांना तरी आपण चांगलं एक सुव्यवस्थित ट्रेनिंग द्यावं, त्यांना धार्मिक शिक्षण द्यावं, हा साधा विचारही आमच्या मनाला का स्पर्शून जात नाही? आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये कलम पंचवीस आणि कलम तीस संविधानामध्ये जो याचा धर्माच्या प्रॅक्टिसचा अधिकार जो दिलेला आहे, पण सोबतच आपल्याला एक आळकुटी सुद्धा आणून दिली दिलेली आहे. ज्यांना संविधानाच्या कलमांचा अभ्यास असेल त्यांनी कलम पंचवीस आणि कलम तीस या दोन्ही कलमांचा अभ्यास करावा. एकीकडे आपण धार्मिक स्वातंत्र्याबद्दल बोलतोय, पण दुसरीकडे हिंदूंना स्वधर्माच्या प्रचार प्रसाराचा शैक्षणिक संस्थांमध्ये अधिकार नाही. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी आणि गाथा हे धर्म शिक्षण आपण शाळा महाविद्यालयांमध्ये देऊ शकत नाही, मात्र याच्या विपरीत शिक्षण तिथे देऊ शकतो. एवढंच काय तर मदरशांच्या नावाने इस्लामचं शिक्षण सुद्धा तुम्ही देऊ शकता, पण हे स्वातंत्र्य हिंदूंना नाही. राष्ट्रीय शिक्षणामध्ये धर्म शिक्षणाचा म्हणजे शिक्षणामध्ये राष्ट्रीय शिक्षण आणि राष्ट्रीय शिक्षणामध्ये धर्म शिक्षणाचा अंतर्भाव कशा पद्धतीने करता येईल हा प्रयत्न करायचा सोडून आमच्या येणाऱ्या पिढीपर्यंत आम्ही आमचा वारसा, आमची गाथा, आमची ज्ञानेश्वरी, आमचा दासबोध आमचं संत साहित्य, आमचे संत कबीर, आम्ही त्यांच्यापर्यंत, आमचे संत रविदास, आम्ही त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचू हा प्रयत्न आम्हाला करायचा नाही. जेवढे हे अनाथ मुलं आज समाजामध्ये फिरतायत त्यांच्यातून आम्ही एक प्रखर हिंदुत्ववादी विचारसरणीची लोक आम्ही निर्माण करू हा प्रयत्न आम्हाला करायचा नाहीये. आम्हाला स्वतःची एक इकोसिस्टम निर्माण करायची आहे हा प्रयत्न आम्हाला करायचा नाहीये. आम्हाला वक्ते निर्माण करायचे आहेत हा प्रयत्न आम्हाला करायचा नाही. आमचं भर आहे फक्त आम्ही पॉलिटिकली बूस्ट असलो पाहिजे म्हणून हिंदूंनी हिंदूंनी बहुसंख्य मुलं जन्माला घाला. ते बहुसंख्य जन्माला आलेली मुलं हे तुमच्या विचारसरणीची राहणार नाहीत हे मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर आज Sachin Patil लिहून द्यायला तयार आहे. तुम्ही जन्माला घातलेल्या सत्तर टक्के मुलं, तीस टक्के मुलंच काय ते हिंदुत्ववादी राहतील अशा पद्धतीचं हे वातावरण ज्या पद्धतीनं चाललंय ना, सत्तर टक्के मुलं तुमच्या हातात राहणार नाही, तुमचीच मुलं तुम्हालाच खुट्या ठोकतील, लक्षात घ्या. आणि त्या खुटीवर आपला धर्म टांगतील हे लक्षात घ्या. ज्या गोष्टीवर काय काम व्हायला पाहिजे ती गोष्ट न करता बाकीचा फापट पसारा करण्यात काय अर्थ आहे मला सांगा तुम्ही. कोणी किती मुलं जन्माला घालावी हा त्याचा व्यक्तिगत निर्णय जरी असला तरी त्या जन्माला घातलेल्या मुलाला मी धर्मशिक्षण दिलं पाहिजे. हेड काउंटपेक्षा निष्ठा महत्वाची असते. महाभारतामध्ये पाच पांडव होते, शंभर कौरव होते, शंभरातला एकही वाचला नाही, पाचातला एकही मेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुद्धा संख्या नव्हती, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुद्धा निष्ठा होती. आज मुठभर लोकांनी हे संघ भाजपा हे मुठभर लोकांनी चालू केलेल्या संघटना आहेत, संघासारखी संघटना आहे, आज ती इतकी फोफावली पसरली कारण की त्यांच्याकडे निष्ठा आहे. निष्ठावंत लोक संघटना वाढवतात, निष्ठावंत लोक संघटना जोपासतात. हेडकाउंट जर का तुम्ही विचार केला की आम्हाला फक्त संख्या भरायची आहे, बेमालूमपणे आम्हाला फक्त लोक तिथं जमा करायची आहेत, आम्हाला हेडकाउंट वाढव वाढवायचं आहे, तर एक लक्षात घ्या की रामनवमीमध्ये नाचणाऱ्या लोकांची जेवढी संख्या असते त्याच्या डीजे मध्ये, त्याच्यातले अर्धा टक्के तरी लोक, म्हणजे त्याच्यातली अर्धी लोक तरी किंवा संपूर्ण लोकसंख्येच्या अर्धा टक्के लोक तरी पोलीस स्टेशनमध्ये परवानगी घ्यायला असतात का? प्रभू रामचंद्रांवर जेव्हा टीका झाली तेव्हा ज्ञानेश राव महारावला जाब विचारणाऱ्यांपैकी त्याच्यातले अर्धा टक्के लोक तरी आहेत का? नाही आहेत. म्हणजे ते तिथं नाचायला आलेली आहेत, हे आपल्या लक्षात काय येत नाही, त्यांच्यामध्ये निष्ठा नाही आहे. प्रभू रामचंद्रांबद्दल आपल्याला निष्ठा समाजामध्ये पेरायची आहे, राष्ट्रनिष्ठा समाजामध्ये पेरायची आहे, त्याच्यासाठी काम झालं पाहिजे, याच्यासाठी नाही की बाबा आम्हाला फक्त मुलं जन्माला घालायची आहेत. प्रोग्रामिंग आमच्याकडे काय आहे याच्यासाठी आमचं काम असलं पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की काल मी ईव्हीएम हॅकिंगवर व्हिडिओ केला, त्या ईव्हीएम हॅकिंगवर व्हिडिओ केल्यानंतर मला एक मेसेज आला सकाळी, ते सुद्धा माझा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांना मी एक म्हटलं, ते म्हणे की तुम्ही हे लिहून काढा, आपण याचा लेख सर्क्युलेट करू आणि लोकांमध्ये जनजागृती होईल. हो, लोकांमध्ये जनजागृती होईल, Sachin Patil यांना बोललं पाहिजे, हा लेख सर्क्युलेट झाला पाहिजे. मी नेहमी कायमस्वरूपी एक गोष्ट म्हणत आलेलो आहे की बाबा हो, मला कुठलीही तुमच्याकडून मी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा अशा पद्धतीचे वाक्य वापरत नाही. मी म्हणतोय की मी माझ्या पुस्तकावर आणि माझ्या व्हिडिओवर कुठल्याही पद्धतीचा कॉपीराईट ठेवलेला नाही. माझा व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही प्रसारित करू शकता. माझं कंटेंट तुम्ही वापरू शकता, माझ्या पुस्तकातला कंटेंट तुम्ही वापरू शकता, माझ्या पुस्तकाला तुम्ही पुनर्मुद्रित करण्याचे सुद्धा अधिकार मी अबाधित ठेवलेले नाही आहेत. पुनर्मुद्रित करून तुम्ही लेखकाच्या नावासोबत आणि लेखकाच्या नावासोबत याच्यासाठी त्याचंही सुद्धा तुम्हाला कारण सांगतो की सुरुवातीला माझेच लेख मलाच यायचे, दुसऱ्या कोणाचं नाव टाकून, मला त्याच्यात काहीही गैर वाटत नाही. पण समस्या अशी झाली की संभाजीनगरला माझा एक लेख शेअर केला म्हणून पोलिसांनी एका मुलाला बोलून उठाबशा काढायला लावल्या. तुम्हाला माझं कंटेंट वापरायचं आहे तर त्याच्यासोबतची रिस्क सुद्धा तुमचीच राहणार आहे आणि तुम्हाला जर का ही रिस्क नको असेल तर तुम्ही माझ्या नावासहित, माझ्या थोबाड्यासहित तुम्ही हे कंटेंट वापरा, असं माझं एक विनंती असते. पण दुसरी गोष्ट अशी आहे की बा तुम्हाला रिस्क घ्यायची आहे तर तुम्ही माझा आवाजही वापरू नका, तोही तुम्ही याच्याद्वारे बदला. माझे मी जे बोलतो त्याचं ट्रान्स्क्रिप्ट करून घ्या, त्याचं कंटेंट घ्या आणि ते कंटेंट लोकांमध्ये पसरवा. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज आमच्याकडे जेही नॅरेटिव्ह सेटर आहेत, जेही वक्ते आहेत, ते बाकीचा फापट पसारा खूप सांगतायत, पण मूळ गोष्टींवर, मुख्य गोष्टींवर जे सबस्टॅन्शियल आज ज्याची गरज आहे त्या नॅरेटिव्हला काउंटर नॅरेटिव्ह देण्यासाठी जेही मी आजपर्यंत बोलत आलेलो आहे, असं मला दुर्दैवाची गोष्ट सांगतो, मला असं बोलणारे वक्ते फार कमी, फार क्वचित दिसतात आणि ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार जास्त प्रमाणात झाला पाहिजे. जेही गोष्ट ज्याही विषयावर मी बोलतो याच्यासाठी मी प्रयत्नरत असतो आणि मी म्हणून म्हणत असतो की माझी कळकळीची विनंती आहे की मुद्देसूद बोलणारा वक्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना कुठे कशी लढाई झाली, कोण्या तारखेला झाली, इकडून किती लोक होते, तिकडून किती लोक होते हे सांग हे सांगा, पण त्याचा आज तुम्ही या सांप्रत काळामध्ये आज त्याचा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा कशा पद्धतीने उपयोग करू शकता, जसा वामपंथ्यांनी केला त्यांचे नॅरेटिव्ह पेरण्यासाठी, त्यांनी सांगितलं की ब्राह्मणांनी तो शतचंडी यज्ञ केला, तुम्ही त्याला काउंटर देता का? तुमचा कुठला वक्ता तिथं काउंटर देतोय का? गागा भट्टाने डाव्या पायाच्या अंगठ्याने टिळा लावला, त्याला तुमचा कुठला वक्ता काउंटर देतोय का? कोरेगाव भीमाच्या लढाईला तुमचा कुठला वक्ता तिथं काउंटर देतोय का? आज तुम्ही जेही नॅरेटिव्ह मध्ये तुम्ही जगताय, आपण शंभर टक्के खोट्या मिथकांमध्ये जगतोय, आपण शंभर टक्के मिथकांमध्ये जगणारा आपला देश आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या मिथकांना तोडणारं एकही एकही नॅरेटिव्ह बस्टर आपल्याकडे मला मला तरी व्यक्तिशः कोणीही दिसत नाही. नॉर्थमध्ये दिसतात, साऊथमध्ये दिसतात, महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अशा पद्धतीचे बोलणारे वक्ते आहेत, नाही आहेत अशातला भाग नाही, पण खूप कमी आहेत. तर बाबा हो, माझी विनंती आहे तुम्हाला कळकळीची की सर्वप्रथम तुम्ही हे नॅरेटिव्ह तोडा, सर्वप्रथम तुम्ही एक इकोसिस्टीम निर्माण करा, सर्वप्रथम प्रत्येक गोष्टीवर तुमच्या काउंटर असलं पाहिजे, सर्वप्रथम प्रबोधन झालं पाहिजे, जागृती झाली पाहिजे, खरेखुरे मुद्दे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आपल्या पोरांना नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीची प्रोग्रामिंग करायची आहे, कुठून चुकीचं खाद्य आपल्या पोरांच्या डोक्यात जात आहे त्याचं प्रबोधन झालं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला काउंटर देता आलं पाहिजे, आपली मुलं जागरूक असली पाहिजेत. आज शेकडो मुलं असे आहेत की दादा मला आज मी याचे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, बऱ्याच याचे तर ठेवले सुद्धा नाहीत की दादा मी अमुक एक गोष्ट करणार होतो पण मी तुमचा एक व्हिडिओ ऐकला, मग मी अमुक एक गोष्ट केली, दादा मला हे सत्य समजलं, मी आतापर्यंत तेच खरं मानत होतो, मी ब्रिगेडचा खूप कट्टर कार्यकर्ता होतो. मग अशा पद्धतीने जर का जागृती होऊन जर का समाज परिवर्तन होतंय तर मग हे लार्ज स्केलवर झालं पाहिजे, मोठ्या स्केलवर झालं पाहिजे.
याच्यासाठी तुम्हाला मी महत्वाचा नाहीये, मला गोळी मारा, काही संबंध नाहीये, पण मी जे बोलतोय हे बोललेलं माझं जे कंटेंट आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे, याच्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. ठुकरट ठुकरट फालतू फालतू व्हिडिओजला लाखो व्ह्यूज मी बघतो राव, काय माझ्या समाजाचा एक, एक दर्जा झालाय मला समजत नाही. मला व्ह्यूज देऊ नका, मला डाउनलोड करून तुम्ही इकडे तिकडे सर्क्युलेट करा, माझ्या व्हिडिओला, माझ्या कंटेंटला कॉपी करा, ती पेस्ट करा, पण मी जे बोलतोय ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे, ही माझी तळमळ आहे. लोकसंख्या वाढवण्यापेक्षा, तिथं मेहनत घेतल्यापेक्षा तुम्ही इथं मेहनत घ्या, इथं आपले नरेटिव्ह समाजामध्ये पोहोचवा, आपल्या विचारसरणीची लोक जास्तीत जास्त बनली पाहिजेत, समविचारी लोकांना आपण जास्तीत जास्त जवळ आणू शकलो पाहिजे. आणि जेवढा हिंदू आहे तेवढा पुरेसा आहे, भरपूर आहे तेवढा हिंदू. दहा बारा टक्के हिंदूंनी जास्त मतदान केलं, थोडासा जास्त जागरूक झाला तर राक्षसी बहुमतांना आपण निवडून आलो, एक लक्षात ठेवा. ते ईव्हीएमच्या नावानं ठिकरं फोडणं बंद करा. राजकीय दृष्ट्या जागृत नाही व्हायचं आपल्याला, सामाजिक दृष्ट्या व्हायचं आहे, धार्मिक दृष्ट्या व्हायचं आहे. बऱ्याच गोष्टींमध्ये अजून खूप साऱ्या जागृतीची आवश्यकता आहे. भरपूर काही बोललं गेलं पाहिजे, भरपूर काही मुद्दे समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत, याच्यासाठीचे प्रयत्न असले पाहिजेत. धर्म, इतिहास याच्यावर व्यवस्थित नॅरेटिव्ह मांडणे आणि त्यांचे नॅरेटिव्ह तोडणे, जसं जे साई दीपक, आनंद रंगनाथन सारखी लोक काम करतात, तशा पद्धतीनं काम करणारी लोक महाराष्ट्रात गरजेची आहेत. अन्यथा तुम्ही कितीही लोकसंख्या वाढवा, तुम्ही लेकरं पैदा करा आणि बारामतीला दान करा, याचा काही अर्थ नाही. सातारा लुटायचं आणि पुण्याला दान करायचं, याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.